आणि लाडक्या बहिणींचं म्हणाले आता बंद होणार, उद्या बंद होणार, पण लाडक्या बहिणींची ओवाळणी कधी बंद होणार नाही, कधी बंद होणार नाही आणि ही योजना कधी बंद पडणार नाही. किती काही कोणी आरोप प्रत्यारोप दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तरी आणि त्यामुळे किती काही हे केलं तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. कोणी माईकाला आला तरी बंद नाही होणार. एकवीसशे रुपये आम्ही बोललेलो आहे, ते देखील योग्य वेळी देणार, योग्य वेळी देणार भाई. अरे आम्ही जे बोलतो ते करणार, बोल दिया तो बोल दिया. आणि म्हणून योजना या सुरू राहतील.
नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आता एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत, कधी मिळणार आहेत त्या संदर्भात पण मोठी अपडेट समोर आलेली आहे. आता योग्य वेळी योग्य निर्णय घेणार आहोत उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचं जे भाषण आहे त्यांनी सांगितलं आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी अपडेट आहे तर या योजनेत आता पाच हजार एकशे छत्तीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला असून पुरुष सरकारी कर्मचारी व इतरांनी गैरफायदा घेतल्याचे समोर आलेले आहे. श्वेतपत्रिका काढण्याची मागणीसुद्धा मोठ्या प्रमाणात विरोधकांनी सुरू केलेली आहे. बघा, त्या संदर्भात काय आता मोठी नवीन अपडेट आहे. तर पुढे बघा, भ्रष्टाचाराचा आरोप करीत भ्रष्टाचाराचा आरोप करीत विरोधकांकडून सत्यभाग तुमचा सहभाग घेतलेला आहे. आणि त्यात नागपूर येथे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील मानधन दर महिन्याला एकवीसशे रुपये करण्याबाबत योग्य वेळी निर्णय घेतला जाईल असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी बुधवारी विधानसभेत केले. आतापर्यंत पावणे दोन कोटी रुपयाची या योजनेसाठी ई के वाय सी पूर्ण केलेली आहे बघा असून ते करण्यासाठी आता शासनाने एकतीस डिसेंबरपर्यंत ही मुदत वाढवण्यात आलेली आहे. अपात्र असताना देखील योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांकडून मानधन वसुलीचे काम दोन महिन्यात पूर्ण होईल आणि त्यांच्यावर कारवाई होईल असेही महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी विधानसभेत स्पष्ट केलेले आहे. बघा, तसेच पुढे बघा, या योजनेसाठी तुम्हाला आता पाच हजार एकशे छत्तीस कोटी रुपयाचा जो भ्रष्टाचार झाला असून सरकारी पुरुष व कर्मचारी इतरांनी गैरफायदा घेतल्याचे असले श्वेतपत्रिका काढण्याची सुद्धा मागणी आहे. विरोधकांनी सत्यभाग केल्यानंतर तंत्रज्ञान माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून सव्वीस लाख लाभार्थ्यांची यापैकी बावीस लाख लाभार्थी जे आहेत ते पात्र असून चार लाखांची फेरपडताळणी होईल असे आदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अशाप्रमाणे मोठ्या प्रमाणावर जो भ्रष्टाचार झालेला आहे त्यात तुम्ही बघू शकता लाभार्थी जे आहेत, लाभार्थी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून असा आरोप करणारी लक्षवेधी सूचना सुनील प्रभू, मनोज जामसुतकर आदींनी विधानसभेत मांडली होती. त्यावर आता तटकरे मॅडम यांनी विविध प्रश्नांचा सविस्तर उत्तरे दिलेली आहेत. योजनेसाठी दोन कोटी त्रेसष्ट लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत त्र्याऐंशी हजार पाचशे एकोणनव्वद अर्ज आले होते. त्यापैकी दोन कोटी त्रेचाळीस लाख ब्याऐंशी हजार नऊशे छत्तीस अर्ज ग्राह्य धरले आहेत. अन्य विभागांच्या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्यांची जी यादी आहे, घेणाऱ्यांची लाभार्थी यादी मागवण्यात आलेली होती. बघा, त्यात तुम्ही बघू शकता एका योजनेचा लाभ घेत असलेल्या लाडकी बहीण योजनेत लाभ घेणार घेऊ नये अशी अनेक लाडक्या बहिणींची अट होती. तर ही लाभ घेणाऱ्यांवर गुन्हे दाखल करणार का असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांनी जयंत पाटील यांनी केलेला आहे. आधी योजनेचा लाभ कोणत्याही कोणतीही पडताळणी न करता दिला जात आहे आणि आता खर्च कमी करण्यासाठी अटी घातल्या जात आहेत असल्याचा आरोप पाटील यांनी केलेला आहे. बघा, तर मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर अधिकाधिक लाभार्थ्यांची नोंद करण्यासाठी उद्दिष्ट ठरवून दिले होते. त्यामुळे आता कोणावर गुन्हे दाखल करणार असा सवाल काँग्रेसचे नाना पटोले यांनी केलेला आहे. तुम्ही शासकीय तिजोरीचे मालक नाही, जनतेचा पैशांचा हिशोब द्यावा लागेल असं त्यांनी स्पष्ट केलेले आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता, लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजार रुपये मानधन दिले जात असून एकवीसशे रुपये करण्यात येईल असे शिंदे यांनी सांगितले होते. ते कधी करणार अशी विचारणा काही सदस्यांनी केलेली होती. त्यांना उत्तर देताना सरकार योग्य वेळी निर्णय घेईल आणि ही योजना कधीही बंद होणार नाही असं शिंदे यांनी स्पष्ट केलेले आहे. तुमचे सरकार असताना ही योजना का सुरू केली नाही असा सवाल, त्यासाठी धाडस, हिंमत आणि दानत लागते अशी टिप्पणी एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. बघा, तर सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. तर तीन तीन हजार रुपये तुम्हाला आता नोव्हेंबर प्लस डिसेंबरचे जे हप्ता आहे, नोव्हेंबर प्लस डिसेंबर हप्त्याचे तुम्हाला तीन तीन हजार रुपये येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. बघा, तुमचे आज सोळा सतरा डिसेंबर आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला लवकरच जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. त्यामुळे आता कोणत्याही प्रकारे काळजी करण्याचं कारण नाही, चिंता करण्याचं कारण नाही. फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत ई के वाय सी केलेली नाही तर त्यांनी ई के वाय सी करा. त्यांनी ई के वाय सी केल्यानंतर त्यांना खात्यामध्ये हे पेमेंट पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झाल्या आहेत. डी बी टीद्वारे त्यांच्या अकाउंटमध्ये जे पेमेंट आहे ते यायलासुद्धा सुरुवात झालेली आहे. पंधरा जिल्ह्यांमध्ये हे पेमेंट यायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यांमध्ये आले का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तर सर्वात मोठी गुड न्यूज, लेटेस्ट अपडेट आणि नवीन अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.